CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
राज्याचे धनगर समाजाचे नेते, माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे यांचे पुतणे, ज्येष्ठ ओबीसी नेते जयसिंगराव शेंडगे यांनी काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. तासगाव कवठे महांकाळ विधानसभेच्या राजकारणात राजकीय समीकरणात बदल होणार हे निश्चित मानलं जात आहे. ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे, ओबीसीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी यांच्या प्रवेशामुळे तालुक्यामध्ये अजित पवार गट प्रबल होताना दिसून येत आहे. शेंडगे यांनी पक्षप्रवेश करताच त्यांनी विधानसभेसाठी शड्डू मारून तयारीला लागलेत. त्यामुळे आबा काका गटाला शेंडगे यांची नक्कीच डोकेदुखी ठरणार आहे. पूर्वीचा मिरज पूर्व भाग आणि कवठेमहांकाळ मतदारसंघात जयसिंगराव शेंडगे यांनी अपक्ष विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळी निर्णायक मतदान मिळवलं होतं. तब्बल 58,000 मताधिक्यांनी ते विजयी झाले होते. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात जयसिंगराव शेंडगे यांना मानणारा कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर राज्यातील धनगर यांच्यासह ओबीसी बांधवांचंही संघटन मोठं आहे. मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. पक्षफुटीनंतर अजित पवार गटात प्रवेशाचा सपाटा चालू असतानाच धनगर समाजाचे नेते, माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे यांचे पुतणे आणि राज्यातील ज्येष्ठ ओबीसी नेते जयसिंगराव शेंडगे राष्ट्रवादीच्या गळाला लागलेत. त्यामुळे तालुक्यात धनगर समाजाबरोबर ओबीसी समाजामध्येही बदल होणार. यापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गट, ठाकरे यांची शिवसेना आणि प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीत राज्यभर काम केलं होतं. राष्ट्रवादी कार्यालय मुंबई इथं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, मुंबई विभागीय अध्यक्ष बबनराव मदने, जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असून आगामी काळात उपेक्षित, वंचित ओबीसी बांधव, शेतकऱ्यांचे प्रश्न सत्तेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जर विधानसभेसाठी उमेदवारी दिली तर निवडणूक जोमानं लढवणार असल्याचं स्पष्टोक्ती ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी केला आहे. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.